साडीवरती परफेक्ट बांगड्या कसे निवडायचे याचे आपण आठ टिप्स बघणार आहोत. त्या प्रकारच्या साडीवरती कोणती बांगडी सूट होते, जसे की आपण मंगळसूत्र, हार, कानातले, बांगड्या याची जमवाजमव सुरू असते, त्यावर साडीवरती ज्वेलरी सूट कोणती होईल हे देखील आपण विचारात घेत असतो. सध्या बांगड्यांची खूप क्रेज आहे. कोणत्या प्रकारच्या बांगड्या साडीवरती चांगल्या दिसतात आणि त्यांची निवड कशी करायची ते आपण पाहूयात. सर्वात आधी साडीच्या ब्लाऊजचा कलर कोणता आहे ते पाहून ब्लाऊजच्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर अधिक सुंदर दिसतात. टिप्स नंबर दोन, बांगड्यांवर अधिक प्रिंट न घेता जितक्या प्लेन बांगड्या घ्याल तितकाच हात उठून दिसेल. आजूबाजूला किंवा गोल्डन बांगड्या किंवा कडे आपण घालू शकतो. साडीच्या रंगाला कॉन्ट्रास्ट बांगड्या घातल्या तर लूक अधिकच चांगला दिसतो. आजूबाजूला तुम्ही मोत्याचे कडे घालू शकतात. साडीवर गोल्डन कलर असेल तर त्यामध्ये तुम्ही अशा गोल्डनच्या बांगड्या देखील वेअर करू शकता. काठापदराच्या कोणत्याही साडीवर तुम्ही hirvya bangdya घालू शकता. हिरव्या बांगड्यांनी जो लुक येतो तो इतर कोणत्याही बांगड्यांना येत नाही. आता हिरव्या बांगड्यांमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला बा मार्केटमध्ये मिळून जाते. जर तुम्ही खणाची किंवा हिरकल साडी, चंदेरी काठाची साडी नेसली तर त्यावर ऑक्साईड बांगड्या घाला. अशा साड्यावर ऑक्साईड ज्वेलरी खूप छान दिसते. आता ऑक्साईड ज्वेलरीमध्ये भरपूर सारे प्रकार आलेले आणि डिझाईन देखील आलेली आहे. तुम्हाला असेच फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.